राष्ट्रवादीच्या baramati मधल्या उमेदवार सुप्रिया सुळे या मतदान करण्यासाठी पोहोचल्या आहेत. सुप्रिया सुळे आणि अन्य पवार कुटुंबियांचं मतदान हे वेगळ्या ठिकाणी आहे. सुप्रिया सुळे या आपल्या कुटुंबियांसह मतदानासाठी पोहोचल्या. सुप्रिया त्यांच्यासोबत sharad pawar यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यासुद्धा आहेत आणि सुप्रिया यांचे कुटुंबीय नातलग ते देखील त्यांच्यासोबत आहेत. सुनेत्रा पवार आहेत सुप्रियाताईंच्या सोबत आणि अन्य पवार कुटुंबीय मतदानाला पोहोचले आहेत. आज सकाळी सकाळी अजितदादांनी सुद्धा मतदान केलं आणि त्यापाठोपाठ आता आपण ही थेट दृश्य पाहतो आहोत baramati मधून. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या मतदानासाठी गुजरातमध्ये पोहोचल्यानंतर आपल्या आईला देखील भेटले आणि ही थेट दृश्य आपण baramati आणि गांधीनगर या दोन्ही ठिकाणची पाहतो आहोत. गांधीनगरची दृश्य काही मिनिटापूर्वीची आहेत, तर baramati तली दृश्य ही थेट दृश्य. प्रतिभाताई पवार आणि पवार कुटुंबीय हे रांगेत उभे आहेत आणि प्रतिभाताई पवार यांच्यासोबत पवार कुटुंबातले काही सदस्य हे मतदान करण्यासाठी पोहोचलेत. सुप्रियाताईंची मुलगी काही दिवसांपूर्वी आपल्या आजोबांना खास आग्रह करून गाडीतनं ती घेऊन गेली होती आणि घरीही सोडलं होतं. आपल्या आज आजीसोबत मतदान केंद्रावर.
आज राज्यामध्ये मतदानाचा जोर सुरू झालेला आहे. मतदान सकाळी सात वाजता सुरू झालं आहे आणि आता बरोबर एक तास चार मिनिटं झाली आहेत. राज्यात अनेक ठिकाणी मतदानाचा उत्साह हळूहळू जाणवू लागला आहे. आज तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे राज्यामध्ये. अर्थातच माध्यमांच्या प्रतिनिधींची मोठी गर्दी आणि यासोबतच गावातले अन्यही अनेक जण मतदानासाठी रांगांमध्ये उभं असल्याचं आपल्याला दिसतं आहे. आपले राज्यभरातले अनेक प्रतिनिधी या सगळ्या गोष्टी कव्हर करून आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. ही जी दृश्य येतात आपल्यासोबत ती आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आणि त्यांच्या व्हिडिओ जर्नलिस्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. आणि काही क्षणांपूर्वी सुप्रियाताईंनी तसंच प्रतिभाताई पवार, ज्या sharad pawar यांच्या पत्नी आहेत, त्यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. तर तिकडे गांधीनगर लोकसभा